चला लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे, कारण लाडक्या बहीण विषयी महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघ बघणार आहोत. आपल्या सर्व महिलांना एकच गोष्टांची पडलेली आहे, ते म्हणजे डिसेंबरचा सहावा हप्ता आपल्याला कधीपर्यंत मिळू शकतो किंवा जी काही ठरलेली अमाऊंट आहे पंधराशे रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिले जात होते, परंतु आता त्याच्यामध्ये वाढवून जे काही एकवीसशे रुपये आपल्याला मिळणार आहेत ते नेमका कधी मिळणार आहेत याबद्दल लाडक्या बहिणींना पडलेले प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर दोन दिवसानंतर आज महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा, जी रिअल माहिती आहे तीच माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं विधानसभेचा निकाल लागला, एकंदरीत बहुमताने महाराष्ट्रामध्ये महायुतीला लाडक्या बहिणींनी निवडून दिलं, परंतु तेवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत जवळपास सात दिवस झाले तरी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून चेहरा फिक्स झालेला नाही किंवा मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड होणार हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही. जरी समोरून वेगवेगळ्या पद्धतीने न्यूज येत असाल तरी पण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. ठीक आहे, तर एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटलं आहे, दोन दिवस ते अचानक दिल्ली दौऱ्यावरून दरेगावी म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं मूळ गाव आहे त्या ठिकाणी येऊन राहिले. त्याच्यानंतर त्यांची थोडीशी तब्येत सुद्धा खराब झाली. दोन दिवस त्यांनी विचार विनिमय सगळ्या गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी लोकांना सांगताना पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये माहिती दिली की सर्वात आधी त्याने सर्व स्तरातून लाडक्या बहिणींचे आभार मानले की तुम्ही लाडक्या भावांना निवडून दिलं. त्याच्यानंतर अनेक कल्याणकारी योजना या अडीच वर्षामध्ये ॲज अ मुख्यमंत्री म्हणून मी राबवलं आणि ते लोकांना पटलं देखील आहे. आता सर्व स्तरावरून त्यांना देखील सांगितलं जातं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुमची निवड व्हावी असं सर्वांचीच अपेक्षा आहे. परंतु जर आपण बघितलं त्यांच्या नेतृत्वामध्ये जरी निवडणूक झाली तरी सुद्धा सर्वात जास्त मायनॉरिटी ही बीजेपीची आहे, म्हणजे जवळपास एकशे बत्तीस सीट त्यांना मिळालेलं आहे.
आणि त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला देखील भरपूर सीट मिळालेल्या आहेत, सोबत अजित पवार साहेब देखील आहेत. त्यांनी सरळ सांगितलंय, जे काय निर्णय होईल ते केंद्रातील नरेंद्र मोदी, अमित शहा आणि प्रमुख तीन नेते म्हणजे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस, मी स्वतः आणि अजित पवार साहेब हे तिन्ही मिळून निर्णय घेऊ. त्याच पद्धतीने केंद्राचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे, याच्यावरती ठाम आहेत. म्हणजे त्यांनी असं हट्टपणा देखील केला नाही की नाही मलाच मुख्यमंत्री करा, मला हेच पद द्या, तेच पद द्या, असं काहीच झालेलं नाहीये. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही महायुती म्हणून लढलो आहे, महायुती म्हणून जिंकलो आहे आणि महायुती म्हणूनच सरकार देखील स्थापन करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे जी चर्चा चालू होती त्यांना पूर्णपणे पूर्णविराम देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आहे. पुढे सांगताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री बीजेपीचा होईल कदाचित, उपमुख्यमंत्री दोघ जण राहतील, एक शिवसेनेचा आणि एक राष्ट्रवादीचा, आणि जे महत्वाचं पद आहे ते म्हणजे गृह खातं, त्यांचा निर्णय हा पाच डिसेंबर नंतर होईल. म्हणजेच पाच डिसेंबरला शपथविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे मुंबईमध्ये आणि त्याच्यानंतर गृह खाते नेमका शिवसेनेला द्यावं की पुन्हा एकदा बीजेपीकडे राहील याबद्दल निर्णय घेत घेण्यात येणार आहे. पण त्यांनी सांगताना हे देखील सांगितलं की मी लाडक्या बहिणींमुळे आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे, लाडक्या भावांमुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मी नेहमीच सामान्य कार्यकर्ता म्हणून राहणार आणि लोकांसाठी जेवढं होईल तेवढं काम करत राहणार. आणि याच दृष्टिकोनातून त्यांनी हे पण सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, कारण या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेने जादू केली आहे, सर्वात जास्त सीट सुद्धा महायुतीची आलेले आहेत ते फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनामुळे. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे हप्ते कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही. कदाचित उद्यापासून देखील लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळायला सुरुवात होऊ शकते. याच्यामध्ये अजून काही काळ जाऊ शकतो, कारण जोपर्यंत मुख्यमंत्री स्थापना होत नाही, सर्व गोष्टी मंत्रिमंडळाची नेमणूक होत नाही, तोपर्यंत काही निर्णय पेंडिंग असतात आणि ते निर्णय लवकरच घेण्यात येईल आणि लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे नाराज न करता त्यांना आम्ही सर्व पैसे देणार आहोत.
आतापर्यंत लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अशी सुद्धा आहे की आतापर्यंत काही महिलांनी अप्लायच केला नव्हता लाडक्या बहिणीसाठी. त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा वेबसाईट सुरू होणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांना फॉर्म भरण्याची संधी मिळणार आहे आणि ते फॉर्म भरू शकतात आणि या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, ज्यांना कमी पैसे आले होते त्यांचं देखील राहिलेले अमाऊंट सगळं काही तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप टेन्शन नका घेऊ आणि आपल्या लाडक्या भावांना ज्या पद्धतीने आतापर्यंत सपोर्ट केलेला आहे त्याच पद्धतीने पुढे देखील करत राहावं हीच त्यांची अपेक्षा आहे आणि हेच त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे. आणि उद्या उद्या त्यांची मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आहे. त्यांचे आमदार जेवढे पण निवडून आले त्यांच्यामध्ये बैठका होणार आहे आणि ते निर्णय फायनल निर्णय ते घेणार आहेत. तर ही महत्वाची बाब आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे यायला सुरुवात होणार आहे. फक्त थोडे दिवस तुम्हाला आणखी वाट बघावी लागेल. तर ही होती परफेक्ट आणि खरी माहिती. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा आहे, जास्तीत जास्त आपल्या महिलांमध्ये शेअर करा आणि तुम्ही देखील महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यायला पाहिजे यासाठी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा की जेणेकरून लोकांची डिमांड काय आहे हे सुद्धा हायकमांड पर्यंत गोष्ट गेली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा एकच झाली पाहिजे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब पाहिजे, तरच काही गोष्टी होऊ शकतात. शेवटी बीजेपी ही खूप समजदार आहे, त्यांना माहिती आहे लोकांना काय पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ते निर्णय शंभर टक्के घेऊ शकतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आता थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.